फायनली पोचलोय दुकानामध्ये. आता आपण घेतलाय Osmo 7P latest version. अजून ओपन पण नाही केला, अजून ओपन करायचा बाकी. ओपन बॉक्स तिकडे चेक करून घेतला. एकच साईडला आहे,
वरती बी आहे, वरती आहे.
एकच साईड
घे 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 घे.
नाही झालं.
काय बोलतो मग, काय ठरवलं? एक कामच आहे.
फायनली घेतलाय अनबॉक्सिंग करायला mic. हे तर केलं मी SSD.
हे घे ना, तू पण कर ना भाई व्हिडिओ करतात.
तूच कर ना, तूच कर ना, तूच कर ना, कर, चल कर कर.
अरे यार, तू व्हिडिओ करताना तुझा पाहिजे.
मी घरी जाऊन मी सेपरेट व्हिडिओ बनवेल त्याची, मी रिव्ह्यू द्यायला.
मला माहिती नव्हतं की तू व्हिडिओ.
वायरलेस mic असे दोन आहेत, हा रिसिव्हर आहे, दोन mic आहे. ते बघू शकता. फायनली आपल्या टीशर्ट काढायला घेतलेले आहे. बघा, या वर्षीचा टी शर्टचा कलर असा होता, गेल्या वर्षी तर वेगळा होता. इथं राकेश नाना सुद्धा बसलाय मदत करायला. आणि आमचा साई श्रद्धा खारेगाव लोगो, इकडं टोप्या आहेत. तर गाईज फायनली मस्तपैकी टीशर्ट वगैरे टाकून जाते. दोन पिशव्या भरल्या एवढे टीशर्ट आहेत, काहीतरी 60 त्या. गाईज फायनली आता ही आपल्याला साडी आणि दोन टीशर्ट आहेत, ते द्यायचे आहेत आपल्याला पनवेलला. पोटरवाला आलेला आहे, बघू शकता खाली. तर चला फायनली आता चाललो वरती पुन्हा एकदा, बघू पुन्हा एकदा काहीतरी भेटतं का नाही बघायला. म्हणजे घेतलेला आहे तो वरती विसरून आलाय, तोच करू करू. काहीच बघू शकता आता एवढा सामान घेतला आल्या आल्या. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो मस्त काही बॅग बिग घेऊन कुठं चालले तुम्हाला असं वाटत असेल ना, तर चाललो आता बॉम्बेला. तर बघूया तिकडे जाऊन काय काय करायचं तुम्हाला दाखवून. चालू शॉपिंग करायला, SSD वगैरे घ्यायचे बॅकअपसाठी. जाम ऑर्डर येताना आणि बॅकअपच नाही, मोबाईल पण भरून जातो पूर्ण. तर चला बघूया कसं काय होतं. तर नानांच्या सोबतच दिव्याला जाईन, दिव्या पण ट्रेन पकडेल मग CSTला. बघू कसं काय होतं. आता मी ना कार्तिक चाललं, बघू सुहानी वगैरे कोण कोण येतं शाळेमध्ये जायला. ट्राय तर करू. बॅग जुनी आहे आणि मुंगल्या जाम चावायला लागलं आणि डेंजर काम झालं आहे, ते बॅगमध्येच होते वाटतं. तर चला बघू कसं होतं आजची जर्नी आणि कसा Gimbal वगैरे घ्यायचा आपल्याला, mic पण घ्यायचा आहे, तुम्हाला दाखवेन. जर या ब्लॉगमध्ये नाही दाखवलं शॉपिंग करताना, थोडंफार शूट करेन, कारण मला पण लवकर यायचं घरी. जायचं होतं सकाळी लवकर, पण काही कारणास्तव मी गेलो होतो बाहेर, तिथून आलो, तसंच आंघोळ वगैरे केले. आता जेवण करून रेडी झालो आहे आणि आता निघालोच समजा म्हणजे.
काढली वा वा.
R15 काय अशीच आहे गाडी, आपण घेऊ हार्डले डेव्हिडसन.
येडीच आहे.
फायनल तिकीट काढून पोचलो आता दिवा स्टेशनला. बघू शकता दिवा जंक्शन समोर लिहिलं. स्टेशनवरच बसलोय. फास्ट ट्रेनचा वाट बघतोय, काहीतरी 1 वाजून 5 मिनिटांनी येणार आहे. आता काहीतरी बदलापूर येते, तोपर्यंत येईल ती. तर बघूया कसं काय होतं जर्नी, दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. फायनली पोचलो मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे. आता आपण इथून निघू, वॉशरूमला जाऊ पहिला, मग तिथून दाखवतो कुठं कोणत्या मार्केटला जायचं. अर्धी बघा ट्रेन पूर्ण खाली झालेली आहे. फायनली पोचलोय दुकानामध्ये. आता आपण घेतलाय Osmo 7P latest version. अजून ओपन पण नाही केला, अजून ओपन करायचा बाकी. ओपन बॉक्स तिकडे चेक करून घेतला. मीडियाटेकचा mic घेतलात, कशासाठी तुम्हाला समजलंच असेल. तर बघूया कसं काय. तर कार्तिक बघतोय कॅमेरा. याच कॅमेऱ्याची नुसतं सेकंड हँड आहे. 1,90,000 रुपये नुसते बॉडीची किंमत आहे. लेन्स वेगळी 1 लाखाची. डेंजर सीन आहे. कॅमेरा एवढा महाग आहे ना, सेकंड हँड असून पण
वॉरंटी बी नाही द्यायची.
हा ये वाला.
वॉरंटी पण नाही त्याची. वॉरंटीमध्ये असता तर वेगळी गोष्ट आहे.
ते SSD एकदा बघून घे ना.
दे ना SSD. SSD पण पाहिजे आपल्याला.
हे बघ, असं येणार.
घेतलंय अनबॉक्सिंग करायला mic. हे तर केलं मी SSD.
हे घे ना, तू Open कर ना भाई, व्हिडिओ करतात.
तूच कर ना, तूच कर ना, तूच कर ना, कर, चल कर कर.
अरे यार, तू व्हिडिओ करताना तुझा पाहिजे यार.
मी घरी जाऊन मी सेपरेट व्हिडिओ बनवेल त्याची, मी रिव्ह्यू द्यायला.
मला माहिती नव्हतं की तू व्हिडिओ बनवणार, तर मी तुला दिला असता ओपन करायला.
मी तो करतो नाही ओपन घे, तू कर ना तू. आता SSD तर चेक करायचे बाकी आहे. फक्त अनबॉक्स केलं मी. mic चेक करू आपण, कसं काय आवाज येतो त्याच्यामध्ये,
अरे उसका SSD का हा है, SSD का बिल है ना?
नॉईस कॅन्सलेशन काय आहे, कसं काय आहे ते. कधी निघायचं? मीडियाटेकचा घेतलाय वायरलेस mic. असे दोन आहेत, हा रिसिव्हर आहे, दोन mic येते. बघ त्याच्यामध्ये आहे का C type?
आहे ना.
C type pin नाही मग आयफोनमध्ये
एक आहे 35 mm 1.4, 35 mm 1.4 PFE.
नाही रे. तेवढं तरी कॉम्प्रोमाइज तुला करावं लागेल.
अरे हाय ना, बघ ना, मी देतो ना तुला.
अरे
ते पण कॉम्पॅक्ट फोनसाठी.
C type to C type का?
निगरीमध्ये पण आहे का का फक्त बिग
हो ना, केबल पण लावायची गरज नाही तुला.
Hello hello, mic testing 1 2 3. माझा आवाज कसा येतोय? आता हा नॉईस कॅन्सलेशन सोबत येतोय, ठीक आहे. आता मी नॉईस कॅन्सलेशन ऑफ करतो. आता ऑफ केलं आहे, ठीक आहे. आवाजामध्ये काय फरक आला का? आजूबाजूचा आवाज येतोय का? आता मी ऑन केलं बघ, परत परत आवाजामध्ये काय फरक आला तर मला सांग.
प्रॉपरली तरी पकड, दिसायला पाहिजे ना फोनमध्ये.
एकाच साईडला आहे.
वरती बी आहे भाई, वरती आहे.
हा, एकच साईड आहे.
घे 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 घे.
नाही झालं.
काय बोलतो मग, काय ठरवलं? एक कामच होतं.
फायनली घेतला. हा यो सेपरेट आहे बघ. डायरेक्ट ओपन दिलं चालू होतं.
तुला माहिती नाही ते पाहिजे का तुला?
नाही कसतो ना ते
ऑफ कर.
कार्ड मला अरेंज करतो. पाहिजे असेल तर सांग.
इकडून आता यो
ते क्विक स्टार्ट साठी दिलेलं आहे, ऑफ कर त्याला. तर तू लावू शकता ना कॅमेरा. लाव आता.
दबा उबाऊंगा नहीं मैं.
पहिला तुझ्यापासूनच सुरुवात करतो. पहिला तू, आता तुला घेतो. स्टेबल आहे तेवढं. अजून अलाइनमेंट नाही झालं पूर्ण. काहीच फायनली शॉपिंग करून निघालो. आता शॉपिंग काय काय केले ती घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता बघा कॅमेरा मार्केटमधून घुसलो. आता ट्रेन पकडायला जाऊ आपण. जास्त काही ब्लॉग शूट नसेल झाला. परत आपल्याला इथून ठाण्याला जायचं आहे, तर तुम्हाला पुढे दाखवतोच. काहीच फायनली पोहोचलो स्टेशन जवळ. आता आतमध्येच जायचं आहे. मस्तपैकी फुटेज काढल्यात, बघूया कसं. मगाशी पण येताना काही दाखवायला नाही भेटलं, गर्दी तेवढी होती आणि फास्ट ट्रेनला चढलो म्हणून. आता पण एक फास्ट पकडू डोंबिवली आणि दिवा स्टेशनला उतरू जर थांबली तर, नाही तर मग डोंबिवली स्टेशनला जाऊ. अजूनही काम चालू आहे. फायनली पोचलो घरी आणि सुहानींच्या सोबत गेलेलो आणि सुहानींच्या सोबत आलो आम्ही. तर चला जाऊन फ्रेश हो, लगेच आपल्याला ठाण्याला आणि खारगावला जायचं आहे. पण ठाण्याला मोस्टली नाही होणार काम मला तर वाटतं. तर दाखवतो तुम्हाला खारगावला कशा चाललंय. त्यांना दुबईला जायचं आहे माझ्यासोबत. मी कधी जाईल मलाच ना माहिती, पण यांना इच्छा झाली तर तुझ्यासोबत दुबईला जायचं. तर चला मस्त फ्रेश वगैरे होतो, थोडा नाश्ता पण करतो. लय भूक लागली. मग जेवण गेलो पण तेवढा आहे ना तिथं दुकानामध्ये टाइमपास झाला. ते SSD बघायला गेला, त्याच्यात पाऊण तास घालवला त्याने. काहीच फायनली रेडी झालो. जरासा नाश्ता केला, आता नाक्यावर जाऊन परत वडापाव घेतो खायला गाडीमध्ये आणि मग जाऊ आपण खारेगावला. कशासाठी चाललो पुढे तुम्हाला सांगतो. कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग पुरा होईल का माहीत ना, पण पुरा करायचा प्रयत्न करू. शॉपिंग आणि जे काय हाता हाणायला चालले त्या गोष्टी. चला तर काहीच फायनली पोचलो आता खारेगावमध्ये. कशाला आलोय तर सांगतो, जे पदयात्रेच्या टी शर्ट घ्यायला आले. तर बघा वाटायला सुरुवात तर केली, दाखवतो तुम्हाला या आतमध्ये किती जण जमल्यात बघा. टी शर्टचा कलर यावर्षी भारी आहे. बघू शकता फायनली आपल्या टी शर्ट काढायला घेतलेले आहे. बघा या वर्षीचा टी शर्टचा कलर असा होता, गेल्या वर्षी तर वेगळा होता. तर राकेश नाना सुद्धा बसलाय मदत करायला. आणि हा आमचा साई श्रद्धा खारेगाव लोगो. इकडे टोप्या आहेत, इकडे मस्त आपलं ID टांगायला गळ्यामध्ये ते बघू शकता. सर्वजण जमलेले आहेत टी शर्ट काढायला. लोगो कॅमेरामॅन फोकस. तिकडे टी शर्ट काढायला घेतली सुरुवात. आणि नाव बघतात, लिस्टनुसार टी शर्ट भेटते. जस्ट मस्तपैकी आता टी शर्टचा वाटप चालू झालंय, म्हणजे खूप लोकांनी घेऊन गेले. आणि यावर्षीचा पॅटर्नच वेगळा आहे, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला दाखवतो बघा, पॅटर्न वेगळा आहे, टी शर्ट हाफ आहे आणि एकदम म्हणजे भारी क्वालिटीमध्ये टी शर्ट आहे. इथं लोगो आहे आपला, मंडळाचं नाव आहे, अध्यक्षांचं नाव आहे आणि रामनवमी उत्सव पदयात्रा खारेगाव ठाणे ते शिर्डी असा आपला पालखी सोहळा असणार आहे, बघू शकता. आणि जर कोणाच्या टी शर्ट बाकी असतील तरी घेऊन घेऊन जावा. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये, उद्याचे दिवसपर्यंत होईल. ज्यांना जसं जमेल तसं या 2 दिवसामध्ये घेऊन जावा. बघू शकता टी शर्ट किती आहेत. आणि
सायंकाळी 6 ते रात्र 9 वाजेपर्यंत.
सायंकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत या टायमामध्ये टी शर्ट भेटतील. टी शर्ट जर कोणाच्या ID असतील तर ID आणि आपला साई श्रद्धाचा लोगो आणि कॅप. तर गाईज फायनली मस्तपैकी टी शर्ट वगैरे टाकून झाले. 2 पिशव्या भरल्या एवढे टी शर्ट आहेत, काहीतरी 60 त्या आणि दुसऱ्या वेगळ्या आहेत, म्हणजे जे आपल्याला सेवा देतात त्यांच्यासाठी टी शर्ट.
हॅलो. हॅलो. हे बा पोऱ्या चांगला आहे.
तर चला पटापट जाऊ आपण 17 माल्यावर, तिथं भेटू.
जमी मिमी आहे.
पोचलो आता बिल्डिंगमध्ये मस्तपैकी. आता चाललंय 1701 मध्ये जायचं आहे. आपण जिथं 25वा वेडिंग ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायला आलो ना तिथं चालू आहे. केशव हाईटमध्ये आहे. केशव हाईट वाटतं का बिल्डिंगचं नाव आहे, माहीत नाही, पण मग कसं डेली येतो जातो म्हणून माहीत आहे. तर चला साड्या घेऊन ये वरतून, साड्या मंडळाच्या ज्या साड्या आहेत ना त्या घेऊन यायच्या. दिवस दुसरा काल रात्री जेव्हापासून लिफ्टमधून बाहेर निघालो डोका दुखा लागला, नंतर काही शूटच नाही केला, येऊन झोपलो रात्रीच्या रात्री. कारण 3 ठिकाणी फिरलो आणि सकाळी 4 वाजल्यापासून उठून फिरत होतो, म्हणून काही शूट नाही केला. जेवढं पण शूट करायला भेटले, पण Gimbal वगैरे आणायला गेलो, टीशर्ट आणायला गेलो. आता पण टी शर्टच वाटप चालू आहे, बघू शकता बघा कशा टाकून ठेवलं टीशर्ट. म्हणजे प्रत्येकजण येतं घेऊन जातं आहे, म्हणजे एक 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 काढून देतं सगळं, म्हणजे साईज वाईज लावलेलं आहे, 40, 42, 44 आणि 50 जे काही साईज असतं त्या हिशोबाने. बघू आता पोटरवाला बुक करायचा आहे, म्हणजे मी नाही करणार, तिकडून बुक करणार आहेत पनवेलवरून, आणि ते टीशर्टसुद्धा घ्यायला येणार आहेत, ते दाखवेन तुम्हाला समजा. तर बघूया किती वेळा आणि कोण कोण टीशर्ट घ्यायला येतं. आतापर्यंत 32 जणांनी टीशर्ट घेऊन गेल्यात, अजूनही खूप. आता या 3 नानांच्या काढल्या तिथं आणि लाईटसुद्धा गेलेले आहे. आता ते नानासा येतील तेव्हा नानासांना देईन मी. चला वाट बघूया. काहीच फायनली आता ही आपल्याला साडी आणि 2 टीशर्ट आहेत, ते द्यायचेत आपल्याला पनवेलला. पोटरवाला आलेला आहे, बघू शकता खाली. तर चला देऊन येऊ पटकन. तर काहीच पोटरवाल्याला दिली साड्या वगैरे आणि मस्तपैकी आता चावी घेऊन चाललोय कॅबिनची इथे. तर बघूया तर काय काम आहे, तो काम तुम्हाला दाखवणार ना. हल्ली नको नकोसा जीव झाले ते काम हो कामाला लागलं आणि ऑर्डर पण आहे. आता 9 दिवस तर मी घरात नाही, ऑर्डर पण नाही घेत आहे. तर परेशला राग येईल, कारण की परेशचं लग्न आहे, खास मित्र आहे, पण काय करणार, नाही इलाज आहे माझा. तर बघू होईल तसं बघू, त्याला सांगेल शूट करायला कोणाला तरी आणि मग मी घेईन. हे बघा लोक झोपाचा टाईम नाही, यांचा क्रिकेट खेळायचा टाईम.
दादा मी 360 सारखा मारला पाठी.
तर चला जाऊन येऊ आपण. काहीच फायनली दहिसरवरून येऊन निघालो, पण मग शूट नाही गेला. गेलो होतो जनरेटर बघायला, जनरेटरसुद्धा घेतलाय मस्तपैकी. जाम खर्च झाले वेळेस, काय सांगू आता. आता पण डीमार्टला जातील ते वेगळे पैसे. बघू कसं काय होतं, डीमार्टला जातो नाही शॉपिंग करतो. म्हणजे 8 दिवस तर आम्ही घरात नाही, म्हणजे सगळीजणं आहेत घरात, आम्ही घरात नाही, मी पप्पा. तर बघूया चला डीमार्टला जाऊ, मस्तपैकी शॉपिंग काय होतं ते दाखवतो तुम्हाला. काहीच बघू शकता आता एवढा सामान घेतला आल्या आल्या. फायनली आता चाललो वरती पुन्हा एकदा, बघू पुन्हा एकदा काहीतरी भेटतं का नाही बघायला. म्हणजे घेतलेला आहे तो वरती विसरून आलो, तोच कवर करू. डीमार्टवरून आलो शॉपिंग करून छोटीशी, आणि आता मम्मीने घेतलं मस्तपैकी चपात्या बनवायला, बघू शकता चपात्या बनवते मस्तपैकी मम्मी. तर चला आपण पण आता माझाच ब्लॉग लावलाय, मी बघितलाच नव्हता, अपलोड केलेला खरं कमलदादाच्या साखरपुड्याचा. आता बघूया, तो दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही बघितला असेल नसेल माहीत नाही. बघ मस्तपैकी लावलंय. आणि सर्वांनी असे 50 ते 60 जण, 50 तर I think असतीलच, सर्वांनी असे ते बघायला भेटलेच ते एवढी. आणि सगळी पब्लिक डिवाइड झाली त्या दिवशी. साखरपुडे एवढे होते ना, पब्लिक एवढी होती ना साखरपुड्याला का मजा आलीच ती, पण काही कारणास्तव झाला विषय, तर जाऊन दे. चला आता मस्तपैकी 4-5 जण येणार आहेत, अजून टीशर्ट बाकी आहेत द्यायच्या. त्या टी शर्टचीच नाव लिहित होते बघा, इथंच वही ठेवले आणि म्हणजे त्यांची एंट्री करतो ज्याला कोणाला टीशर्ट दिले. आता तिघं चौघं जण येणार आहेत म्हणून थांबलोय, नाही तर मला जायचं होतं दुसऱ्या कामानिमित्त. आणि उद्या पण शूट आहे, उद्या पण शूटला जाऊ. कालचा आणि आजचा मिळून ब्लॉग बघू किती झाले, मला पण नाही माहिती. आता जेवताना वगैरे दाखवलं तर नाही, पण बघू होईल तेवढा कवर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि उद्याचा बेबी शॉवरचा ब्लॉग येणार आहे, म्हणजे उद्या परवा भेटेल तुम्हाला बघायला कधी, पण रील शूट करायला जायचं माझ्याच मित्राची आहे. तर चला थोड्या वेळाने भेटतो मस्तपैकी. फायनली दिवस तिसरा दुसरा मला पण नाही माहिती. तर काल टीशर्ट वाटपमध्ये मी बिझी होतो जाम, म्हणजे घरच्या घरी, पण डीमार्ट वगैरे जाऊन आलो काही, नंतर मग काहीच शूट करायला नाही भेटलं. आता फक्त दोघा तिघांचे टीशर्ट बाकी आहेत, तेवढ्याच आहेत. मेन म्हणजे सेवेकरांचे ते सेवेकरांना भेटणार आहेत, फक्त जे काही पदयात्री आहेत ना त्यांच्या टीशर्ट बाकी आहेत, ते काय अजून आलेत ना दोघं तिघं जण, त्यांच्यासाठी थांबलो आहे. आणि आता पण चाललो आहे शूटला. जर आजचा कालचा ब्लॉग मिळून कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.